जय हिंद. मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. आज एक पहिले चांगली बातमी अशी आहे की दोन लष्कर ए तोयबाचे जे समर्थक होते त्यांना पकडण्यामध्ये नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीना यश आलेलं आहे. आणि हे असे एल ई टीचे समर्थक होते ज्यांनी ज्या दहशतवाद्यांनी आपल्या पर्यटकांची हत्या केली पहलगाममध्ये, त्यांना त्यांनी मदत केली होती. त्यांनी नेमकी काय मदत केली होती? त्यांनी त्या भागामध्ये ढोक नावाचा एक प्रकार असतो. ढोक म्हणजे एक टेम्पररी बनवलेलं एक झोपडी असते, ज्याच्यामध्ये तिथले गुराखी किंवा बकरवाल किंवा गुज्जर राहतात. तर त्या ठिकाणी त्यांना राहायला जागा दिली, त्यांना तिथे अन्न पुरवलं, पाणी पुरवलं, त्यांना सगळ्या प्रकारची जी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मदत लागते होय ती दिली. त्याच्यामुळे या दहशतवाद्यांना नेमक्या ठिकाणी हल्ला करण्यामध्ये मोठी मदत मिळाली होती. आणि हे सगळं करायला आपल्याला खूप वेळ झाला, कारण बघा की इतका वेळ झाल्यानंतर आपण त्यांना अटक केली होती. याचं कारण असं की चायनानी त्यांना जे एन्क्रिप्शन होतं, म्हणजे मेसेजिंग जे झालं होतं ते चायनीज सॅटेलाइट फोनच्या मदतीने झालं होतं. त्याचे त्यांचे मॅप्स चायनाचे वापरले होते, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याचं एन्क्रिप्शन तोडण्यामध्ये खूप वेळ लागला, पण आपण ते शेवटी तोडलं आणि त्यांना पकडलं. ही एक अत्यंत महत्वाची बाब आहे. आजचा जो मुख्य विषय आहे आपला तो म्हणजे इराण. इराणचा असं विश्लेषण करता येईल की सध्या तिथे इराणचे किती न्यूक्लिअर फॅसिलिटीज तोडण्यात आल्या होत्या, अमेरिकेने कसा हल्ला केला वगैरे याविषयी पुष्कळ माहिती आलेली आहे. पण मला वाटतं हे हे काही एक त्याला काय म्हणायचं नुसता इंटरनॅशनल रिलेशनचा क्लास नाही आहे. सर्वात महत्वाचं असं असतं की ज्या वेळेला अशा प्रकारच्या घटना जगामध्ये घडतात तर त्याचा भारतावरती परिणाम काय होतो आणि हा परिणाम म्हणजे या परिणामाचा फायदा आपण नेमका कसं करून घ्यायला पाहिजे आणि आपण या परिस्थितीमध्ये जे आपल्यासमोर जे आव्हानं असतील त्या आव्हानांना कसं तोंड द्यायचं, हे विश्लेषण मला वाटतं अत्यंत महत्वाचं असतं. पहिले आपण एक जे या युद्धाचं पुढे काय होऊ शकेल याच्याविषयी दोन मिनिटं बोलण्याचा प्रयत्न करू. सर्वात पहिले या युद्धामध्ये रशिया मदत करेल का इराणला? ते म्हणतायत करतील, परंतु रशियाची सध्या क्षमता ही अत्यंत कमी झालेली आहे आणि त्यांचं लक्ष जे आहे ते युक्रेनवरती असल्यामुळे कुठलीही वर्थवाईल मदत करण्याची त्यांची फारशी क्षमता नाहीये. दुसरं, त्यानंतर त्यांना इतर कुठली राष्ट्र मदत करू शकतात का? आता शिया राष्ट्र असल्यामुळे इराणला फक्त शियाच मदत करतील, तर त्याच्यामधलं असं कुठलंही एखादं राष्ट्र नाही, त्याला आपण इराक म्हणता येईल किंवा इतर सिरिया वगैरे म्हणता येईल की जी इराणला मदत करण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तिसरं, चायना मदत करू शकतो का?
तर त्याचं उत्तर आहे, चायनाची क्षमता प्रचंड आहे, आर्थिक क्षमता पण आहे, शस्त्र देण्याची क्षमता पण आहे, तंत्रज्ञान पण त्यांच्याकडे आहे, परंतु ते मदत करतील की नाही हा मात्र एक मोठा वादाचा विषय आहे. कारण चीनला अशा कुठल्याही युद्धामध्ये डायरेक्टली इन्व्हॉल्व्ह व्हायची इच्छा नसेल, कारण त्यांचं मुख्य जे लक्ष आहे ते तैवानवरती आहे. त्यांना तैवानवरती पुढच्या एक दोन वर्षामध्ये कब्जा करायचा आहे आणि तिथे ते अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक कारवाया करतायत. क्षमता आहे, परंतु सध्या त्यांची इच्छाशक्ती दिसत नाही इराणला मदत करायची. मग इराण किती दिवस लढू शकेल? तर इराणची लढण्याचा जो स्टॅमिना आहे तो पुष्कळ आहे. त्यांना माहिती होतं की त्यांच्यावरती इस्रायल हल्ला करेल, तर म्हणून त्यांनी त्यांचे, त्यांचे जे न्यूक्लिअर ॲसेट्स होते हे वेगवेगळ्या ठिकाणी पसरून ठेवले होते. आता जिथे युएसएने हल्ला केला त्यांच्या बंकर बस्टिंग बॉम्बच्या मदतीने, तिथे प्रचंड नुकसान झालं, याच्यात काय डाऊट नाहीये. परंतु तिथून रेडिएशन लीक झाल्याच्या काय बातम्या अजून तरी आलेल्या नाहीयेत. पण असं मानलं जातं की अजून सुद्धा इराणची अणुबॉम्ब बनवण्याची जी क्षमता आहे ही वेगवेगळ्या ठिकाणी अजून सुद्धा लपवलेली आहे आणि त्याकरता बहुतेक पाकिस्तानचा वापर करून तिथे त्या, त्या जागांवरती लक्ष ठेवलं जाईल आणि नवीन माहिती मिळाली की इथे त्यांचे अणुबॉम्ब लपवलेले आहेत तर तिथे पुन्हा हल्ला केला जाईल, असं एक विश्लेषण आपण करू शकतो. याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की ते अजून किती वेळ इराण लढू शकतं, तर त्याचं उत्तर आहे इराण अजून पुष्कळ वेळ लढू शकतं. एक तंत्र एक म्हणजे जे एक्सपर्ट्स आहेत इंटरनॅशनल, त्यांचं असं मत आहे की इराणकडे जवळजवळ तीन हजारहून जास्त क्षेपणास्त्र म्हणजे मिसाईल्स होती आणि ड्रोन्स तर त्यांच्याकडे अजून सुद्धा आहेत आणि त्याच्यामध्ये अजून सुद्धा तुर्कस्तान किंवा टर्की त्यांना मदत करतो आहे. तर असं मानलं जातं की आतापर्यंत अर्ध्याहून जास्त क्षेपणास्त्र यांचा वापर केला गेला असावा, परंतु अर्धी अजून आहे. आणि इराणनी आता आपले युद्धाचे डावपेच बदली केले आहेत. इस्रायल जे आहे ते इराणच्या फक्त न्यूक्लिअर ॲसेट्सवरती हल्ला करतो आहे, मात्र इराण तिथल्या लोकवस्तीवरती इस्रायलच्या हल्ले करतो आहे आणि लोकवस्तीचं रक्षण करण्याकरता जी एस फोर हंड्रेड सिस्टीम असते किंवा जे त्यांचं जे कवच असतं अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स तीन स्तरीय, याच्याविषयी आपण पहिले पण बोललेलो आहे, ते सगळ्या इस्रायलवरती पुरवणं हे अशक्य असतं. तर त्याच्यामुळे जर सिव्हिलियन एरियावरती जर हल्ले झाले तर त्याच्यामध्ये नुकसान नक्कीच होऊ शकतं इस्रायलचं आणि नेमकं तेच करण्याचा प्रयत्न जो आहे तो इराण हा करतो आहे. तर हे किती वेळ चालेल युद्ध अजून तरी काही सांगता येत नाही, परंतु आता याच्यामध्ये त्यांनी जे आता नवीन डावपेच वापरायला सुरुवात केली आहे ते म्हणजे तिथे असलेली गल्फ ऑफ होर्मुझ किंवा गल्फ ऑफ होर्मुझ ही बंद करायची. म्हणजे काय, गल्फ ऑफ होर्मुझ एक खाडी आहे की जी इराण, युएई आणि सौदी अरेबियाच्या मध्ये आहे आणि इथून ही खाडी नंतर अरबी समुद्राला मिळते आणि नंतर अर्थातच अरबी समुद्र जो आहे तो हिंदी महासागराला मिळतो. तर या गल्फ ऑफ होर्मुझ मध्ये तिन्ही बाजूला तेल तेल पुरवठा करणारी राष्ट्र असल्यामुळे इथून मोठ्या प्रमाणामध्ये क्रूड म्हणजे कच्चं तेल याची वाहतूक अशी ही होत असते. आणि मानलं जातं की जगातलं जवळजवळ वीस टक्के कच्चं तेल या भागातून जातं. आणि जर हे वीस आणि ही जर खाडी बंद पाडली तर जी जी जगाची जी ऊर्जा सुरक्षा आहे किंवा ज्याला आपण एनर्जी सिक्युरिटी म्हणू शकतो किंवा त्याला आपण ऑइल सिक्युरिटी म्हणू शकतो किंवा त्याला आपण पेट्रोल, डिझेल आणि नॅचरल गॅसची सुरक्षा म्हणू शकतो, तर त्याच्यावरती जगाच्या वरती परिणाम हा नक्कीच पडेल, किमती वाढतील आणि थोड्या प्रमाणात किमती वाढलेल्या पण आहेत. परंतु ही पूर्ण गल्फ ऑफ होर्मुझ इराण बंद करेल का, तर त्यांनी केलं तर त्यांचं पण नुकसान होणार आहे. परंतु आता तिथून जी सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये व्यत्यय आला आहे हे नक्की आहे. तर आपल्याला जास्त महत्वाचं हे आहे की याचा भारतावरती काय परिणाम होतो आणि हा परिणाम जर गैरपरिणाम असेल तर आपण तो कसा दूर करायचा. <clears throat> लक्षात असावं की भारताने जे आपलं तेल आणण्याची जी ठिकाणं आहेत त्यांना पहिलेच डायव्हर्सिफाय केलेलं आहे आणि आपलं फारच कमी तेल हे गल्फ ऑफ होर्मुझ मधून येतं, म्हणजे इराण असो की मधला मधली राष्ट्र असो, आणि आपलं तीस ते पस्तीस टक्के तेल हे रशियाकडनं येतं, पंधरा ते वीस टक्के तेल हे अमेरिकेकडनं येतं, मग काही लॅटिन अमेरिकन कंट्रीज आहेत आणि काही आफ्रिकन कंट्रीज पण आहेत इथून तेल येतं. तर म्हणून जरी पंधरा वीस टक्के जरी तेल कच्चे तेल येणं काही काळापुरतं थांबलं त्याच्यावरती याचा भारतावरती फारसा परिणाम होणार नाही, कारण आपल्याला माहित होतं की इराणचं संकट हे होणार आहे आणि गेल्या महिनाभरामध्ये आपण रशियन तेल आणण्याचं प्रमाण हे वाढवलेलं आहे आणि तो रस्ता काही गल्फ ऑफ होर्मुझ मधून येत नाही, तो रस्ता अगदी पूर्णपणे वेगळा आहे. तर त्याच्यामुळे तेलात तेल कच्चं तेल येणार थोडंफार जरी कमी झालं तरी काहीही फरक पडत नाही. याच्याशिवाय दुसरा महत्वाचा मुद्दा असा की आपल्याकडे स्टोरेजची सुद्धा फॅसिलिटी पुष्कळ आहे. असं मानलं जातं की जवळजवळ भारत आपल्या देशाला लागणारं पस्तीस ते चाळीस दिवस जेवढं तेल लागतं तेवढं आपण स्टोअर करून ठेवलं आहे. म्हणजे जर एकदम आपली चेन सप्लाय जी आहे ती बंद पडली काही कारणामुळे, ती जी पडत नाहीये, जी फक्त दहा पंधरा टक्केच कमी होणार आहे, तर त्याच्या तर तरी आपण हे आपलं जे रिझर्व्ह तेल आहे पस्तीस ते चाळीस दिवसाचं ते आपण वापरू शकतो. याच्याशिवाय ज्यावेळेला युद्ध सुरू होतं लगेचच तेलाचे भाव जरी वाढले तरी त्याचा भारतावरती काही परिणाम होत नाही, कारण आपलं जे बास्केट ऑफ क्रूड ऑइल आहे हे वेगवेगळ्या देशांशी हे काही रोजच्या रोज त्याच्या किमती कमी जास्त होत नाहीत. त्यांच्या किमती या दीर्घकालीन असतात आणि त्यांच्याशी जे झालेले करार असतात ते दीर्घकालीन असतात, एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष. तर त्याच्यामुळे जरी आत्ता तुरंत किमती जरी वाढल्या तरी आपण ज्या पद्धतीने करार केला होता त्या किमतीने आपल्याला तेल हे मिळतच राहील, तर त्याच्यामुळे तो परिणाम आपल्याकडे होणार नाही. परंतु ज्याला आपण आपले काही व्यापारी समुद्रामध्ये स्पॉट परचेसेस तेलाचं करतात तर त्याच्यात थोडाफार फरक पडतो. परंतु स्पॉट परचेसेस केव्हा केलं जातं तर ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये कमी किमतीमध्ये तेल, कच्चं तेल जर समुद्रामध्ये मिळत असेल तर आपण ते करतो. तर त्याच्यामुळे दीर्घकालीन करार आपले असल्यामुळे आपल्यावरती काहीही फारसा परिणाम हा होणार नाही. याच्याशिवाय नेक्स्ट नेक्स्ट मुद्दा असा की आपल्याकडे रिफायनिंग केपेबिलिटी म्हणजे तेल शुद्ध करण्याची जी केपेबिलिटी आहे ही अत्यंत मोठी आहे. तर याच्यामुळे काय की आपल्याला जेवढं जेवढं तेल लागतं, म्हणजे आपण कच्चं तेल आयात करतो पंच्याऐंशी टक्के, पंधरा टक्के ते फक्त भारतात तयार होतं आणि हे तेल शुद्ध आपण करतो. तर जी रिफायनिंग केपेबिलिटी असते म्हणजे कच्च्या तेलाचं रूपांतर डिझेल, पेट्रोल, गॅसमध्ये करण्या करण्याची ती आपली क्षमता आपल्याला लागणाऱ्या तेल गरजेपेक्षा पुष्कळ जास्त आहे. हे वाक्य पुन्हा ऐका, आपली रिफायनिंग केपेबिलिटी जी आहे आपल्याला जेवढं तेल लागतं त्यापेक्षा पुष्कळ जास्त आहे आणि म्हणूनच आपण मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये रिफाईन केलेलं तेल म्हणजे पेट्रोल आणि डिझेल हे आपण युरोपला विकतो आहोत. म्हणजे आपण तेल शुद्ध करतो आणि ते युरोपला विकतो आहोत आणि यामध्ये आपण प्रचंड मोठा नफा हा कमावलेला आहे गेल्या दोन वर्षामध्ये. तर त्याच्यामुळे जर गरज पडली तर आपण आपण जे आपण जे तेल एक्सपोर्ट करतो तर ते एक्सपोर्ट करणं आपण थांबवू आणि त्याचा वापर म्हणजे थांबवू किंवा त्याचं प्रमाण कमी करू आणि त्याचा वापर आपण देशाच्या आत लागणारे जी गरजा आहेत त्याकरता करू. तर तो एक नेक्स्ट मुद्दा झाला. आणि याच्याशिवाय आता आपण वेगवेगळ्या प्रकारची इतर इंधनं सुद्धा वापरतो आहे. आपल्याकडे इलेक्ट्रिकल कार्स आहेत, आपल्याकडे बायोफ्युएल्स आहेत. तर त्याच्यामुळे ते म्हणजे केवळ तेलावरती चालणारी जहाजं म्हणजे पेट्रोल किंवा डिझेलवरती चालणार म्हणजे पेट्रोल आणि डिझेलवरती चालणारी जी फोर व्हीलर्स असो की इतर वाहनं असो यांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत आहे. तर त्याच्यामुळे एकदम कुठल्याही जगामध्ये होणाऱ्या किमती वाढीचा आपल्यावरती परिणाम होत नाही. उलट आपण जसं युक्रेन युद्धामध्ये आपण काय केलं, आपण रशियाकडनं मोठ्या प्रमाणात कच्चं तेल विकत घ्यायला सुरुवात केली, ते रिफाईन करून आपण ते युरोपला विकलं. आणि युरोप काय, युरोप आणि रशियामध्ये सध्या युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे, म्हणजे कच्चं तेल रशियाचं, रिफाईन करून ते विकायचं कोणाला? युरोपला. आणि आत्ताच आपण एक अतिशय इंटरेस्टिंग बातमी वाचली असेल, इकॉनॉमिक टाइम्स नावाचा जो वर्तमानपत्र आहे त्याच्यात बातमी आलेली आहे की भारतामध्ये जे शस्त्र तयार करणारे किंवा ॲम्युनिशन तयार करणारे जे कॉर्पोरेट आहेत तर त्यांचा शेअर्स आता खूप वर गेले आहेत. याचं कारण असं की इस्रायलकडे ॲम्युनिशनची कमी पडते आहे, याच्याशिवाय इराणकडे सुद्धा ॲम्युनिशनची कमी पडते आहे आणि ते आता आपल्या ज्या कंपन्या आहेत शस्त्र दारुगोळा बनवणाऱ्या त्यांच्याकडून घेत असावेत अशा प्रकारच्या बातम्या पुढे येत आहेत. पण आपलं धोरण अगदी साफ आहे की जिथे युद्ध होत आहे त्यांना आपण काही आपण कुठलंही डायरेक्टली शस्त्र किंवा ॲम्युनिशन विकत नाही. परंतु याच वेळेला सध्या युरोपमध्ये युरोपमधली जी राष्ट्र आहे ती आता आपली शस्त्रसज्जता वाढवण्याचा प्रयत्न करते आहे आणि त्यांनी आता मोठ्या प्रमाणामध्ये आपलं डिफेन्स बजेट वाढवलेलं आहे. त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्युनिशन विकत घ्यायची आहे आणि ती ॲम्युनिशन भारतातनं जात असावी अशा प्रकारचे रिपोर्ट्स आहेत. भारत फोर्ज असो की इतर अनेक कारखाने आहेत की जे ॲम्युनिशन बनवतात. तर म्हणजे एका संकटाचं आपण एका संधीमध्ये रूपांतर हे करून घेतलेलं आहे. तर तसंच हे जे आपली ऑइल सिक्युरिटी आहे किंवा इंधन सुरक्षा आहे किंवा तेल आणि गॅसची इंधन सुरक्षा आहे तर त्याची त्याचं रक्षण आपण चांगल्या पद्धतीने करतो आहोत. आपल्या किमती गेल्या इतक्या महिन्यामध्ये वाढलेल्या नाहीयेत आणि मला खात्री आहे की या किमतींना कंट्रोल करण्यामध्ये आपलं म्हणजे आपण एक देश म्हणून नक्कीच समर्थ राहू, कारण आपल्या आपण आपली जो चेन ऑफ सप्लाय आहे त्याचं खूपच डायव्हर्सिफिकेशन केलेलं आहे. मात्र एक असं मानलं जातं की एक थोडासा आपला कमजोरसा पॉइंट आहे ते म्हणजे L N G, liquefied natural gas. तर याच्यामध्ये पुष्कळसा आपला एल एन जी जो आहे तो कुवैत आणि सौदी अरेबिया अशा राष्ट्रांकडनं येतो. तर तो जर त्याचं प्रमाण जर थोडं कमी जास्त झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये त्रास होऊ शकतो. परंतु याचे सुद्धा आपण स्टॉक हे मोठ्या प्रमाणात बांधलेले आहेत, तर त्याच्यामुळे थोडंसं कुठे काही दिवस जरी एखादा गोष्ट बंद पडली तरी आपल्यावरती फारसा परिणाम होत नाही. आणि एक लक्षात असावं की जगामध्ये जे इव्हेंट होतात म्हणजे युक्रेन रशिया वॉर असो, ते आपण आपल्यामुळे ते कसं सुरू झालं, कोणी सुरू केलं याच्यावरती आपला काही कंट्रोल नाही. किंवा इराण किंवा इस्रायल आणि हमासचं युद्ध असो, ते युद्ध का सुरू झालं याच्यावरती आपला कंट्रोल नाहीये. सध्या जे इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू आहे याच्यावरती आपला काही कंट्रोल नाही. खरं म्हटलं तर युद्ध व्हायला नको, जगाची प्रगती व्हायला पाहिजे, हा एक उदात्त विचार आहे. आणि कारण काय की युद्ध झालं की बायका किंवा लहान मुलं किंवा माणस म्हातारी माणसंही जास्त मारली जातात आणि कुठल्याही देशाचं नुकसान होतं, तर तो एक ती एक ह्युमन ट्रॅजेडी आहे. परंतु जे देश एकमेकाशी युद्ध करतात त्यांना इतका एकमेकाचा राग आलेला असतो की उदाहरणार्थ इस्रायलला वाटतं की जर त्यांनी इराणवरती हल्ला केला नाही तर त्यांना न्यूक्लिअर बॉम्ब टाकून इराण हे कायमचे बर्बाद करेल. इराणला वाटतं की इस्रायल त्यांच्यावरती पूर्ण अन्याय करतो आहे, म्हणून त्यांना वाटतं की इस्रायलला बर्बाद केल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठलाच उपाय नाही. तर ज्या वेळेला अशी एक्स्ट्रीम भूमिका घेणारे देश असतात त्यांच्याशी त्यांची युद्ध आपण थांबवायचं कसं, तर ते आपल्या हातात नसतं. प्रयत्न जरूर करत राहावा, एखाद्या वेळा ते आपलं ऐकतील, परंतु अशा संकटामध्ये आपण मात्र आपल्या समोर असलेल्या आव्हानांचं संकटातून संधीमध्ये रूपांतर करायला पाहिजे आणि आपण तेच नेमकं करायचा प्रयत्न करतो आहोत. म्हणजे आता आपण क्रूड साफ करून लोकांना, बाकी जगाला विकतो आहोत. मी आपल्याला एवढंच एक विश्लेषण असं करू शकतो, सांगू शकतो की इतर जगाच्या तुलनेमध्ये आपले जे इंधनाचे रेट आहेत, पेट्रोलचे असो की डिझेलचे असो की गॅसचे असो, हे नक्कीच कमी राहतील. आज आपण जर पाकिस्तानचे रेट बघितले तर तिथे पेट्रोलची किमती भयंकर वाढलेल्या आहेत. चीनमध्ये सुद्धा पेट्रोलच्या किमती ज्या आहेत त्या भयंकर वाढलेल्या आहेत आणि काही प्रमाणामध्ये वेस्टर्न युरोपमध्ये सुद्धा ऊर्जा ऊर्जेची जी किंमत आहे ही वाढते आहे. तर कम्पॅरेटिव्हली आपण आपलं जी एनर्जी सिक्युरिटी किंवा तेल सुरक्षा किंवा इंधन सुरक्षा ही आपण जास्त चांगल्या पद्धतीने ती आपण सुरक्षित ठेवलेली आहे. तर त्याकरता आपण एक देश म्हणून नक्की चांगलं काम केलं आहे, याच्या मनामध्ये काहीही शंका नको. आता हे युद्ध किती दिवस चालेल हे सांगता येत नाही, म्हणून आपण एका लंब्या संकटाकरता तयार, लंब्या लढाईकरता तयार राहायला पाहिजे आणि आपली ऊर्जा सुरक्षेची जी इतर आव्हानं आहेत ती अजून मजबूत तयार करायला पाहिजे. शक्य झालं तर आपण आपल्या देशामधलं जे तेलाचं प्रोडक्शन आहे ते वाढवायला पाहिजे. शक्य झालं तर जे ऑल्टरनेटिव्ह फ्युअल्स असतात, म्हणजे बायोफ्युअल असो की इलेक्ट्रिकल व्हेकल्स असो, त्याचं प्रमाण वाढवायला पाहिजे. एल एन आणि आपण वेगवेगळ्या प्रकारची जी इंधनं असतात त्याचं एक मिक्स ठेवायला पाहिजे. म्हणजे गॅसचा पण वापर करायला पाहिजे, डिझेलचा पण वापर करायला पाहिजे. त्याच्यामुळे एकाची किमती जरी वाढली तरी आपण त्याच्याऐवजी दुसरं वापरू शकतो जे त्यावेळेला स्वस्त असतं. त्याच्याप्रमाणे एक आपलं इंधनाचं जे बास्केट आहे ते सुद्धा आपण अतिशय डायव्हर्सिफाय केलेलं आहे. तर त्याच्यामुळे इंधन किंवा ऊर्जा सुरक्षा ही भारताची मजबूत राहील येणाऱ्या काळामध्ये, याच्याविषयी मला काहीही शंका नाहीये. कारण काही तथाकथित तज्ज्ञ हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की जगावरती फार मोठा परिणाम होणार आहे, फार मोठा आर्थिक परिणाम होणार आहे. थोडाफार प्रमाण नक्कीच होईल, परंतु आपण आपल्या आर्थिक परिणाम जे देशावरती होतील ते आपण अत्यंत कमी ठेवू आणि आपली ऊर्जा सुरक्षा ही नीट नीट ठेवू, एवढंच विश्लेषण मी सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या समोर करू इच्छितो. मी इथेच थांबतो. जय हिंद.